गंमत जम्मत हो हो गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत हो हो गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत. गंमत करूया जम्मत करूया घेऊ लोड कशाला. गंमत करूया जम्मत करूया घेऊ लोड कशाला. याची बाली त्याचा बाला झोलम झोल झाला. गंमत करूया जम्मत करूया घेऊ लोड कशाला. याची बाली त्याचा बाला झोलम झोल झाला. ऐकून ऐकून या डोक्याचा भेजा फ्राय झाला. ऐकून ऐकून या डोक्याचा भेजा फ्राय झाला. घेऊन आलो आहे आम्ही लाफ्टरचा मसाला, ओ लाफ्टरचा मसाला, लाफ्टरचा मसाला. हसवूया जगाला. गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत ए गंमत.
अहो अहो उठा, चला उठा, उठा म्हणते ना.
काय आहे? करू दे ना आराम.
बस आरामच करा आणि खा बसून.
ठीक आहे, आजपासून उभ्या उभ्या खातो.
गप्प बसा, बसा खाली.
हे बघ, एक काहीतरी ठरव, बसल्या बसल्या की उभ्या उभ्या.
जरा काम करा घरची काही, नेहमी मीच करत असते.
तू एकटीच नाही, मी पण बाहेरची कामं करतो. हा
जा जरा खाली जाऊन भाजी घेऊन या. आणि हो, आंबे असेल तर आंबे पण घेऊन या.
विसर आंबा, फक्त घरीच थांबा, नो आंबा, <laughs> समोर फक्त जगदंबा.
काय?
आणि आणि म्हटलं ना आंबा, पण जरा वेळ आराम करतो मी.
हा, तोवर बसा गणपती सारखे.
आहा, किती छान झालं असतं ना मी गणपती असतो तर. तू मला रोज खायला मोदक दिले असते, माझी आरती केली असती, रोज काहीतरी नवीन नवीन जेवायला दिलं असतं.
दहाव्या दिवशी तुमचं विसर्जन पण केलं असतं, वाजत गाजत.
असं केलं असतं तू?
हो.
पण बाप्पाच्या दोन बायका होत्या, एक रिद्धी आणि एक सिद्धी.
काय?
आणि माझी जिद्दी.
हा.
हा. गंमत करूया जम्मत करूया घेऊ लोड कशाला. गंमत करूया जम्मत करूया घेऊ लोड कशाला. याची बाली त्याचा बाला झोलम झोल झाला. ऐकून ऐकून या डोक्याचा भेजा फ्राय झाला. घेऊन आलो आहे आम्ही लाफ्टरचा मसाला, ओ लाफ्टरचा मसाला.